हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुभ गुरुवार. तर लक्ष्मी मातेचं पूजन मी सकाळच्या वेळेतच केलेलं आहे. इव्हनिंगच्या वेळेत जमतच नाही मला. इव्हनिंगच्या वेळेत करणं छान वाटतं पण जमत नाही, कारण गुरुवारी ना खूप धावपळ असते मला. संध्याकाळी तर मग सांगूच नका, तसा प्रकार आहे. त्यामुळे सकाळच्या वेळेतच देवपूजा आणि लक्ष्मी मातेची पूजा, साईबाबाचं पूजन सगळं झालेलं आहे. पूजेचं काम मी आवरून घेतलं. आता दीपक जाणार आहे बेळगावला जाण्यासाठी, आता निघणार आहे म्हणत होता, एक दीड वाजता निघणार आहे. तर पूजा वगैरे झाली, पण जे बाकीचे काम आहेत म्हणजे भांडे कुंडे थोडेफार राहिलेले आहेत, कपडे तर मी आणखीन हातच लावलेले नाही त्याला, तर असो ते निवांतपणे नंतर होत राहील. अगोदर मी दीपकचा आवरून देणार आहे. आणि इकडे लक्ष्मी मातेला नैवेद्य दाखवण्यासाठी मी शिरा बनवत आहे. तर रवा मी अगोदर भाजत ठेवलेला आहे कमी गॅसवर. तर रवा इकडे व्यवस्थित भाजून घेणार आहे. रवाही परतत आहे आणि इकडे मी चिवड्याची तयारी पण करत आहे. थोडीफार मी अगोदरच करून ठेवली. काय झालं, दीपक अगोदर म्हणत होता की बारा वाजेपर्यंत निघणार आहे. नंतर याच्या मित्राचा फोन आला की मम्मी म्हणत होता की एक वाजता निघणार आहेत ते, आणि हा पण एक वाजताच निघणार आहे, म्हणजे सगळे भालकीला बिदरला तिथंच गटणार आहेत, कमानावरून जाणार कोणी नाही आहे. म्हणून दीपक म्हणत होता की एक दीड वाजता निघणार आहे. म्हणून मी पूजा वगैरे करून घेतली, पूजेचं काम आवरून घेतलं अगोदर, आणि मग मी इकडे शिरा बनवत आहे आणि चिवडा पण बनवत आहे. त्यासाठी इकडे मुरमुरे मी मोठ्या भांड्यात काढून घेतलेले आहे आणि डाळ घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत, कढीपत्ता आणलेला आहे. मागलच्या साईडला कढीपत्त्याचं झाड आहे, ताजा फ्रेश कढीपत्ता आहे आणलेला आहे. आता मसाला काढून घेऊ. तर ही सगळी तयारी अगोदर आपल्याला करून घ्यायची आहे, म्हणजे चिवडा बनवायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. तर तिकडच्या काउंटरवर मी पाणी ठेवलेले गरम व्हायला. जसं पाण्याला उकळी आली की आपल्याला भाजलेल्या रव्यात टाकायचा, एकदम मस्त असा मऊसूत शिरा बनवून तयार होतो. जसं आपण उकळत्या पाण्यात रवा टाकण्याऐवजी ना जे पाणी गरम केलेले उकळतं पाणी ते रव्यात टाकायचं. रवा अगोदर आपल्याला परफेक्ट शिजून घ्यायचा आहे, नंतर साखर तूप जे टाकायचं आहे नंतर टाकणार आहे. म्हणजे शिरा गार झाल्यानंतर पण एकदम छान असा मऊ बनून राहतो. तर इकडं मी रवाही परतत आहे आणि संग संग मसाला पण काढून घेतलेला आहे. प्रमाण सांगेन चिवड्याचं तुम्हाला, अर्धा किलो मुरमुरे आहेत, त्या हिशोबाने मी इकडे दोन चमचे लाल मिरची पावडर, अर्धा चमच्याच्या वरून थोडंसं जास्त म्हणजे कलर छान येतो चिवड्याला म्हणून, पाऊण चमचा हळदी पावडर घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर घ्यायची आहे, गरम मसाला, थोडासा सुहाना मसाला घेतलेला आहे आणि एक चमचा धना पावडर घेतलेला आहे. सगळे मसाले मी वाटीत काढून ठेवले. तोपर्यंत इकडे पाण्याला उकळी आलेली होती. तरी उकळतं पाणी आपल्याला रव्यामध्ये टाकायचं आहे. पाणी थोडंसं जास्त घ्यायचं आहे, म्हणजे वाटीभर रव्यासाठी मी इकडं पाच वाट्या पाणी उकळून घेतलेलं आहे. पाणी ओतत ओतत आपल्याला मिक्स करायचं आहे, म्हणजे एकही गुठळी यामध्ये पडणार नाही, एकदम परफेक्ट शिरा बनून तयार होईल. तर पूर्णपणे पाणी मी ओतलेलं आहे आणि तिकडच्या काउंटरवर मी शिरा बनत ठेवणार आहे कमी गॅसवर, म्हणजे निवांतपणे ते बनत राहील. आणि इकडच्या काउंटरवर मी चिवडा बनवायला म्हणजे मसाला तयार करायचा आहे अगोदर. तर दुसरीकडे मी ठेवलेली आहे, यामध्ये तेल घेतलेलं आहे आणि चिवड्याचं प्रमाण थोडंसं जास्त असलं ना तर शेंगदाणे डाळ जी हे आहे अगोदर मी तळून घेते, पण आज तसं काही नाही, चिवडा फक्त अर्धा किलोचा बनवायचा आहे मला, अर्धा किलो मुरमुरे आहे तिकडं. तर त्यासाठी मी सगळं एकच फोडणी तयार करणार आहे, म्हणजे वेगवेगळं अगोदर तळून घ्यायची काही गरज नाही. तसं तर वाळलेला कांदा जो असतो ना सुकवलेला ते नाही आहे माझ्याकडे, तर असं फक्त लसूण टाकूनच मी चिवडा बनवणार आहे. पण खूपच छान आणि टेस्टी चिवडा बनवून तयार झालेला होता. तर इकडं जे आपण पाणी टाकून शिजत ठेवलेलं होतं रवा ते व्यवस्थित शिजलेलं आहे, मऊसूत झालेलं आहे. नंतर मी यामध्ये साखर टाकलेली आहे, गोडीप्रमाणे आपण टाकू शकता. तर इकडे मी अर्धी वाटी साखर टाकलेली आहे, एक चमचा इलायची पावडर टाकलेली आहे आणि एक चमच्यावर तूप टाकायचं आहे. आपल्याला छान मिक्स करायचं आहे आणि कमी गॅसवर झाकून ठेवायचं आहे. एकदम मस्त असा मऊसूत शिरा बनून तयार होतो. आता इकडं आपण मसाले काढून घेऊ, म्हणजे मसाले डब्यामधले मसाले जे आहेत ना ते संपतच असतात, कारण या मसाले डब्याच्या वाट्या छोट्या असतात म्हणून थोडंसं लवकरच संपतं. मग दोन तीन दिवसाच्या नंतर मी काढत असते. तर लाल मिरची पावडर संपलेली होती, ते काढून घेतलेली आहे. तर बाकीची पूर्ण तयारी झालेली आहे आणि इकडं कढईमध्ये तेल पण गरम झालेलं आहे. तर अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान चटकली की आपल्याला यामध्ये एक चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं छान चटकले की मग अगोदर आपल्याला कोथिंबीर आणि कढीपत्ता टाकायचा आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, म्हणजे छान ते असे तळून कडक झाले पाहिजे तितकं आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. आणि या प्रोसेसमध्ये आपल्याला गॅस कमी ठेवायचा आहे, कुठेही गॅस आपल्याला फुल करायचा नाही. चिवड्याचा मसाला बनवतो, जे चिवड्याचा टेस्ट असतो ना ते पूर्णपणे मसाल्यात असतो. तर निवांतपणे आपल्याला हा मसाला बनवून घ्यायचा आहे कमी गॅसवर. तर अगोदर मी कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकली, ते छान कडक झाल्यानंतर मी यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहेत आणि व्यवस्थित ते परतल्यानंतर म्हणजे छान चटक जोपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचं आहे त्यासाठी थोडासा वेळ लागणार आहे. कमी गॅस आहे, एकदम कमी आहे, मी अजिबात फुल किंवा मध्यम करायचा नाही आपल्याला. तोपर्यंत शिरा म्हणून तयार झालेला आहे. तर अगोदर मी देवांना नैवेद्य दाखवत आहे. तर अगोदर मी रोजच्या देवांना नैवेद्य दाखवलेला आहे, साईबाबांना नैवेद्य दाखवलेला आहे, लक्ष्मी मातेला नैवेद्य दाखवलेला आहे. पाणी फिरवून घेऊ आणि देवाचे दर्शन करून घेऊ आणि परत मी चिवडा बनवायला सुरुवात करणार आहे. कारण चिवडा ना एकदम निवांतपणे बनणार आहे तो मसाला, कुठे आपल्याला घाई गडबड करायची नाही आहे. एकदम छान टेस्टी जसं हॉटेलमध्ये भेटतो ना तसा चिवडा बनून तयार होतो. तर बघू शकता शेंगदाणे म्हणजे आणखीन व्यवस्थित भाजले गेलेले नाहीत, छान चटक जोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे कमी गॅसवर, खूप छान टेस्ट येतो. आणि तोपर्यंत दीपकला इकडे मी शिरा खायला देत आहे, म्हणजे देवाला नैवेद्य दाखवलेला आहे आणि गाईसाठी पण काढून ठेवलेला आहे. आता दीपकला म्हटलं की प्रसाद खा, तोपर्यंत चिवडा वगैरे जी भाकरी मी सकाळी बनवलेल्या होत्या ते मी हडकत घातलेले आहे. तिथं थोडंफार हडकले आहेत, म्हणजे फॅन मी ऑन केलेला आहे आणि भाकरी पण उलटपलट करत होते सतत, म्हणून थोडंसं लवकरच ते छान हडकले गेलेले आहेत. आता पॅक करणार आहे भाकरी पण आणि तोपर्यंत इकडं मसाला पण तयार होत आहे. तर आता हे शेंगदाणे पण छान व्यवस्थित तळले गेलेले आहेत. आता टाकूया यामध्ये लसूण. तर इथं दहा पंधरा पाकळ्या लसूण मी मोठा मोठा ठेसून घेतलेला आहे, पूर्णपणे लसूण टाकलेला आहे आणि परतून घेऊ. हलकासा लसणाचा कलर चेंज होईल तोपर्यंत आपण भाकरी वगैरे पॅक करूया, म्हणजे वेळ कमी आहे आता, थोडंसं लवकरच मी ही भाकरी वगैरे पॅक करून ठेवते, म्हणजे चिवडा झाल्यानंतर कवरमध्ये आपल्याला टाकायचा आहे.
तर इथं भाकरी छान व्यवस्थित हडकलेली सगळ्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि कपड्यात पॅक करणार आहे, म्हणजे पेपरमध्ये वगैरे देणार नाही. तुम्ही म्हणता पण ताई की पेपरामध्ये भाकरी देऊ नको, त्याची साई लागते, इंक लागते. तर ठीक आहे, मी कपड्यामध्ये इथं दस्ती घेतलेली आहे, म्हणजे रुमाल घेतलेला आहे, त्यामध्येच पॅक करणार आहे. आणि तोपर्यंत इकडं लसूण पण छान परतलेले, छान वास येत आहे. आता टाकूया यामध्ये डाळवं, म्हणजे डाळवं शेवटला टाकायचं आहे आपल्याला. डाळवं टाकून व्यवस्थित परतलेलं आहे. तिकडे माझं लक्ष आहे आणि इकडे मी हे पॅकिंग करत आहे. इकडे घेतलेली शेंगदाण्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी मी रात्रीच भाजून वाटून ठेवलेली आहे, म्हणजे ह्या वेळेमध्ये जास्ती धावपळ माझी होत नाही. चिवडा पण मी रात्रीच करत होते, पण दीपक म्हणत होता मग मी सकाळी कर, सकाळी मला जायला तसं तरी थोडंसं उशिराच निघणार आहे घरातनं म्हणून. पण खूप घाई गडबड झाली माझी, कारण पूजाही होते आपली आज. पूजेला थोडासा वेळ लागला, नंतर हे सगळं बनवायला खूपच मला वेळ झालेला होता आणि घाई गडबड धावपळी खूप झालेली होती. तर सो भाकरी शेंगदाण्याची चटणी मी पॅक केलेली आहे, कवरमध्ये घातलेलं आहे, म्हणजे भाकरी छान बनून राहतील. आणि इकडं तोपर्यंत डाळ जीही आपण मसाला तयार करत होतो छान ते भाजलं गेलेलं आहे. नंतर यामध्ये मी जे मसाला आपण काढून ठेवलेला होता ते पूर्णपणे यामध्ये ओतायचा आहे आणि या प्रोसेसमध्ये गॅस बंद करायचा आहे. आणि कढई जी असते ना खूप जाड असते, त्यामुळे मसाला थोडा वेळ यामध्येच छान परफेक्ट भाजला गेलेला आहे. व्यवस्थित परतून घेतलं थोडा वेळ, नंतर ही मसाला पूर्णपणे आपल्याला मुरमुऱ्यामध्ये ओतायचा आहे. आणि कढईमध्ये जे मसाला लागलेला आहे त्यामध्ये थोडीशी मुठभर मुरमुरे टाकले, छान मिक्स केलेला आहे आणि पूर्णपणे मसाला काढून घेतलेला आहे. आता छान आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे एक एक मुरमुऱ्याला ह्या मसाला छान लागला पाहिजे आणि एकदम छान असा वास येत आहे. एकदम हॉटेलसारखा चिवडा म्हणून तयार होतो. फक्त जेही याची प्रोसेसिंग आहे ना ते फक्त मसाल्यामध्ये आहे. मसाला जे आहे ना निवांतपणे कमी गॅसवर आपल्याला छान असा बनवून घ्यायचा आहे. खूप छान टेस्टी चिवडा म्हणून तयार होतो. बघू शकता कलर तुम्ही, खूपच छान हा चिवडा बनवून तयार झालेला आहे. तर आता पटकन मी कवरमध्ये पॅक करते. काही ना वातावरण पण थंड झालेलं आहे म्हणून चिवडा जीही आपण ठेवतो ना असंच खुल्लं खूप लवकर मऊ पडतं ते, म्हणून कवरमध्ये पॅक केलं ना तितकी हवा लागणार नाही आणि छान पण राहतं. तर जे मुरमुऱ्याचं कवर आहे त्यामध्येच मी यामधला अर्धा चिवडा घालणार आहे. म्हणजे दीपक म्हणत होता मम्मी जास्त देऊ नको, थोडंसंच नेणार आहे, कारण फक्त एक दिवसासाठी तो जात आहे, पण येता येता तीन दिवस तर मोडणारच आहेत, कारण बेळगाव इथून खूप दूर आहे. जा म्हणजे आज निघाला तर उद्या पोहोचणार आहे आणि उद्या जीही डॉक्युमेंट्स तिथं जमा करायचे आहेत ते जमा करून परत घरी यायला निघाला तर दुसऱ्या दिवशी इथं येणार आहे. म्हणून दोन तीन दिवस तिथं आरामात लागणारच आहेत, म्हणून थोडंसं जास्त दिलं, नको म्हणत होता तरी पण थोडंसं मी जास्त घातलं आणि बाकीचा जे चिवडा होता ते दुसऱ्या कवरमध्ये घालून मी घरी ठेवलेला आहे, म्हणजे मऊ पडू नये म्हणून. तर बॅग अगोदरच पॅक केलेली आहे दीपकनं, जेही डॉक्युमेंट्स आहेत, नंतर एक रग पण छोटी जी रग आहे पांघरण्याची ते पण दिलेले आहे, म्हणजे थंडी खूप आहे. नंतर टोपी वगैरे दिलेली आहे. आता तिथं गेल्यानंतर घालतो काय करतो त्यालाच माहिती आहे. घरामध्ये तर कधीच टोपी स्वेटर काहीच घालत नाही, पण घरात काही वाटत नाही तितकं, पण बाहेरचं वातावरण खूप गार असतं. तेच म्हणत आहे दीपकला की ट्रेनमध्ये वगैरे जाते वेळेस स्वेटर टोपी घाल, म्हणजे सर्दी होणार नाही, नाहीतर बाहेरच्या वातावरणाला एकदम सर्दी पकडली जाते आणि तब्येत बिघडू शकते ते सांगत आहे. तर सगळं दिलेलं आहे आवरून, बॅग वगैरे दीपक रेडी झालेला आहे, बाबांचा वेट करत आहे. तर बाबा येतील इतक्यात, म्हणजे फोन केलेला होता, बाबांना सांगून हा जाईल. तर दीपक आत्ताच बेळगावला जाण्यासाठी निघालेला आहे. दीपक गेल्यानंतर मी आलेली होती कपड्याचं बकेट घेऊन, म्हणजे कपडे राहिलेले होते, सगळं आवरून दिलं पण कपड्याचं काम राहून गेलं. कपडे धुवून टाकले, हाडकू घालत आहे इथंच, आता वरती गेलेली नाही आहे कारण तितके कपडेही नव्हते, आज थोडेच घेतलेले आहेत. लेटही झालेला होता, कुठलेही हँगरचे कपडे वगैरे मी काढलेले नाही आहेत. तर कपडे वाळू घालून आता पुढची कामं म्हणजे भांडी कुंडे आहेत, नंतर प्रसाद बनवायचा आहे.
आता टायमिंग दुपारचे दीड वाजलेले आहेत, कपडे धुवून झालेले आहेत पण भांडे राहिले थोडेफार. तर हे बघा भांडे राहिले, तितके भांडे क्लीन करून घेते, थोडेफार खाली पण ठेवलेले आहेत. म्हणजे आज कसं झालं, सकाळपासून इतकी धावपळ, सकाळीच घर पुसून घेतलेले आहेत मी, काल कुठलं झालेलं नाही आहे. आणि गुरुवारच्या दिवशी कसं असतं बघा, अगोदर स्वच्छतापासून आपण सुरुवात करतो, म्हणजे झाडणं पुसणं, नंतर मग देवपूजेचं काम, स्वयंपाक, दीपक जाणार होता त्याचा आवरून देणं, भाकरी हे ते बनवणं. भजी बनवली असती पण अगोदर दीपक काहीच नको म्हणत होता, कारण एक दिवसासाठीच मी जाणार आहे. तरी पण बघू आता तिथे गेल्यानंतर किती उशीर होणार आहे, जे डॉक्युमेंट जमा करायचे आहेत ते केव्हा घेणार काही नाही त्यालाही माहिती नव्हतं. त्यामुळे मला एक दोन दिवस मोडले तरी भाकरी आणि शेंगाची चटणी मी दिलेली आहे, दही वगैरे घेऊन खाईल तो. आणि लक्ष्मीपूजन मी सकाळच्या वेळेतच केलेलं आहे. जसं देवपूजा झाली, साईबाबांचा अभिषेक पूजा झाली, मग मी लगेच लक्ष्मी मातेची पूजा मांडून घेतलेली आहे, कारण संध्याकाळी थोडीशी घाईगडबड असणार आहे. आज गुरुवार असल्यामुळे ना संध्याकाळी प्रसाद बनवायचा असतो साईबाबाच्या मंदिराला देण्यासाठी, नंतर इथं आणखीन एक वेळा आरती असते, हे ते करण्यामध्ये ना संध्याकाळी थोडासा उशीर मला होतो. मग नंतर स्वयंपाक पण असतो, कारण दोघांचाही आमचा उपवास असतो, त्यामुळे सकाळच्या वेळेतच मी लक्ष्मी मातेचं पूजन करत आहे. परत
आता टायमिंग इव्हनिंगचे पाच वाजलेले आहेत आणि मी इकडे प्रसादाची तयारी करत आहे. म्हणजे प्रसादामध्ये मी खिचडी बनवते, त्यासाठी तांदूळ मी फटकून दोन तीन पाण्यात स्वच्छ धुवून पाण्यात ठेवलेले आहेत, म्हणजे एक पंधरा मिनिट पाण्यात भिजत राहतील तोपर्यंत मी बाकीची तयारी केलेली आहे. तर इकडं मी वटाणे पण सोलून घेतले, जे ताजे वटाणे घेऊन येत आहेत ना शेंगा, त्या सोलून घेतलेल्या आहेत. आणि इकडं लसूण आलं पेस्ट बनवून घेतलेले आहे आणि हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता सगळी तयारी केलेली आहे. बटाटा, टोमॅटो सगळं चिरून घेतलेलं आहे. आणि इकडं संग संग मी देवांना दिवाही लावत आहे.
सकाळी पूजा करते वेळेस आरत्या दिवे लावलेले आहेत ते आहेत, फक्त समया शांत झालेले आहेत, पण आणखीन थोडंसं तेल घातलेलं आहे आणि समया पण मी प्रज्वलित करून घेणार आहे. तोपर्यंत हे येतील, पाणी वगैरे गरम करून ठेवलेलं आहे आणि पटकन मी प्रसादाची तयारी करत आहे. संध्याकाळी थोडीशी घाईगडबड होतेच माझी, जे दिवसभराचा रुटीन असतो तो तर व्यस्तच असते दिवसभर मी, आणि संध्याकाळी पण तशीच घाईगडबड असते. तर असं इकडं कुकरमध्ये मी चार चमचे तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरी जिरं टाकलं, ते छान चटकल्यानंतर मी ताजा कढीपत्ता टाकलेला आहे. नंतर आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे, व्यवस्थित परतून घेऊ, हलकासा कलर चेंज झाली की बाकीचे आपल्याला हिरवी मिरची, बटाटा हे सगळं टाकायचं आहे. तर इकडे लसणाचा कलर हलकासा चेंज झालेला आहे. आता टाकूया यामध्ये हिरवी मिरची. हिरवी मिरची थोडीशी मोठी मोठीच कट करून घेतलेली आहे मी, कारण ह्या हिरव्या मिरच्या खूप तिखट आहेत. कधी मार्केटमध्ये हिरव्या मिरच्या तिखट असतात, कधी सपक असतात, काहीच अंदाज नसतो. पण एक वेळा भाजी बनलेली आहे याची खूप झणझणीत आहे, त्यामुळे थोड्याशा कमीच टाकलेल्या आहेत आणि लांब लांब कट करून टाकल्या. म्हणजे मंदिरामध्ये लहान मुलं पण येतात आणि त्यांच्या तोंडात प्रसादासंग मिरची गेली तर मग खूपच हे होतं, त्यामुळे थोडेसे लांब लांब कट करून टाकलेले आहेत. हिरवी मिरची आणि बटाटा टाकलेले फोडणीमध्ये.
जोपर्यंत व्यवस्थित बटाटा मऊ होतो तोपर्यंत मी दिवे लावून घेत आहे. तर आरत्या तर अगोदरच लावलेल्याच आहेत, छान झालेल्या आणि सकाळी लावलेल्या. फक्त मी समया प्रज्वलित करून घेत आहे आणि तुळशीला दिवा लावत आहे, धूप वगैरे लावून ठेवलेले आहे. तर इकडे बघूया आता बटाटा व्यवस्थित परतले म्हणजे फोडणी तयार झालेली आहे. आता टाकूया यामध्ये सुके मसाले. सुक्या मसाल्यामध्ये धना पावडर एक चमचा टाकलेला आहे, अर्धा चमचा हळदी पावडर टाकलेला आहे, परतून घेऊ. आता टाकूया एक कट केलेला टोमॅटो. टोमॅटो टाकून परतून घेऊ. टोमॅटो आपल्याला शेवटला टाकायचा आहे. आता टाकूया यामध्ये भिजवलेले तांदूळ. तर पंधरा मिनिट तांदूळ व्यवस्थित भिजले गेलेले आहेत. खिचडी छान मऊसूत म्हणून तयार होते. तर फोडणीमध्ये आपल्याला तांदूळ टाकून थोडा वेळ परतून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने जे फोडणीचा टेस्ट येतो ना ते छानपणे यामध्ये उतरला जातो. नंतर यामध्ये मी वटाणे आणि हरभरे भिजत ठेवलेले होते थोडेसे, ते पण टाकलेले आहेत. खूपच छान आणि कलरफुल खिचडी म्हणून तयार होते. आणखी आवडीनुसार आपण यामध्ये खडे मसाले टाकू शकता, पण मी कुठले खडे मसाले यामध्ये टाकलेले नाही. फक्त थोडासा गरम मसाला टाकणार आहे, सुहाना मसाला टाकत आहे अर्धा चमचा आणि गरम मसाला थोडासा टाकलेला आहे आणि चवीपुरतं मीठ छान मिक्स करून घेऊ. आणि यावरती मी ताट ठेवून शिजवून घेणार आहे. म्हणजे शेवटला एक सिटी द्यायची आहे आपल्याला. अगोदरच आपण कुकरला टोपण लावलं तर काय होतं ना, सगळे मसाले वरती येतात, मिक्स करायचं ऑप्शन नसतं. पण ज्यावेळेस आपण ताट ठेवून अशा पद्धतीने शिजवून घेतो तर दोन तीन वेळा आपल्याला व्यवस्थित परतता येतं हे. आणि जेही पसारा झालेला आहे म्हणजे आपण आता खिचडी वगैरे बनवली, मसाले डबे हे ते खूप सारे किचन काउंटर झाले होतं, सगळं मी व्यवस्थित जागेवर ठेवलेलं आहे. म्हणजे संग संग पसारा आवरायचं काम मी करत असते मी, म्हणजे किचनमध्ये जास्ती अस्तव्यस्त होणार नाही. तर तुळशीला दिवा लावलेला आहे, पाहू शकता बाहेर पूर्णपणे अंधार झालेला आहे. तर अगोदर मी गेट बंद करते.
आता टायमिंग इव्हनिंगचे पावणे सात वाजलेले आहे. दहा पंधरा मिनिटात हे येतील, म्हणजे आज यायला थोडासा लेट झालेला आहे, सातपर्यंत येतात हे. तर असो दार म्हणजे गेट बंद केलेला आहे आणि कपडे पण आज तसेच राहिले, काढून असेच ठेवलेत, कारण आज ना <laughs> एकदम बिझी रुटीन होता आज, थोडासाही मला आज वेळ भेटलेला नाही आहे. तर आता मी खिचडी बनत ठेवलेली आहे. जोपर्यंत खिचडी बनते तोपर्यंत मी सगळे कपडे घडी घालून ठेवत आहे, कारण सगळं घाई गडबड असते आणि त्यावेळेत कुणालाच काही भेटणार नाही, म्हणून याच वेळेत मी सगळे कपडे व्यवस्थित घडी घालून जिथल्या तिथं ठेवते, म्हणजे पटकन त्यांना भेटून जावं. तर सगळे कपडे मी सवाशी करून ठेवत आहे, कारण ज्यावेळेत धुवून आपण वाळू घालतो उलटे करून टाकत असते आणि उलटे ठेवले ना तर किती वेळा असं झालेलं की ते उलटंच घालतात, कारण त्यांना जायची इतकी घाई गडबड असते की ते उलटं आहे का सवाशी ते पण बघत नाहीत. तर सगळे कपडे व्यवस्थित मी घडी घालून जागेवर ठेवलेले आहेत. कपड्याचं काम झालेलं आहे. तोपर्यंत हे आलेले आहेत, आंघोळ वगैरे करत आहेत. आता पटकन प्रसाद पॅक करून देते. अगोदर मी सवळं आणि दस्ती एका कवरमध्ये पॅक केलं, नंतर तिथे दीपक प्रज्वलित करतात अगोदर. तर एका छोट्या डब्यामध्ये तेल, वाती, नंतर धूप हे पण मी पॅक केलेलं आहे. आणि येते वेळेस हार घेऊन येतात प्रत्येक गुरुवारी. तर आता मी अगोदर साईबाबांच्या फोटोला हार घातलेला आहे आणि फुलं पण वाहिले आहेत. म्हणजे सकाळी एक वेळा पूजा होते, आरती होते, नंतर संध्याकाळी हे आल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर आणखीन एक वेळा साईबाबांची पूजा आणि आरती होते. म्हणजे प्रत्येक गुरुवारी दोन वेळा साईबाबांची आरती होते.
तर जोपर्यंत त्यांचा आवरते तोपर्यंत मी इकडे प्रसाद पॅक करते. बघू शकता एकदम मस्त अशी कलरफुल खिचडी बनवून तयार झालेली आहे. तर आता पटकन डब्यात पॅक करूया. डब्बा मी क्लीन करून घेतलेला आहे. म्हणजे खिचडीचा प्रसाद मी डब्यातच पॅक करते, कारण का इथून यांना आठ किलोमीटरवर म्हणजे सोनाळा जावं लागतं, तिथं साईबाबांचं मंदिर आहे. तर तिथवर जाण्यासाठी यांना अवघडी होत नाही आणि प्लस प्रसाद पण गार होणार नाही, म्हणून अशा पद्धतीने मी पॅकिंग करते. डब्यात घातलेला आहे खिचडीचा प्रसाद आणि वरून एक कवर घातलेला आहे, म्हणजे पिशवीतून काढायला यांना थोडंसं हे होईल म्हणून कवर घातलेला आहे. आणि हे जे पिशवी आहे, हे जे कवर आहे तसंच पिशवीत ठेवल्यानंतर सवळं जे दिवा धूप मी दिलेलं आहे ते पूर्णपणे पिशवीतच पॅक केलेलं आहे. नारळ आहे, फुलाचा हार आहे, सगळं पॅक झालेलं आहे. आणि यांचंही सगळं आवरलं. आता आरती करून घेऊ आणि हे तिकडे जातील. आणि तुम्ही विचारत होता की ताई तुझं माहेर आणि गाव एकच आहे का, तर हो, सोनाळ माझं माहेर आहे आणि माझं सासर पण सोनाळच आहे. तर आता हे जायला निघालेले आहेत. आता पटकन मी स्वयंपाक करून घेते. तर आज स्वयंपाकामध्ये मी तूप दोडक्याची भाजी बनवत आहे. म्हणजे तुम्ही याला दुसरंच काहीतरी नाव दिलेलं आहे, म्हणजे सगळीकडे बोलण्याची पद्धत थोडीशी वेगळी असते, तीच वस्तू असते, फक्त त्याला नावं जे आहेत ना ते वेगवेगळी दिले अस दिले राह जातात. तर इकडे दोडके जे आहेत ना बारीक कट करून घेतलेले आहेत. नंतर कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं लसणाचे तुकडे बनवून टाकलेले आहेत, परतून घेतलं. नंतर मी यामध्ये एक मोठा कांदा बारीक कट करून टाकलेला आहे. हलकासा कांद्याचा कलर चेंज झाला, थोडंसं सॉफ्ट व्हायला लागलं की कोथिंबीर टाकली, हळदी पावडर टाकली. नंतर मी हे जे कट केलेले दोडके आहेत ते टाकून आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि बिन पाण्याची भाजी खूप छान बनते, पण मी थोडीशी रस्सा भाजी बनवणार आहे, कारण आता वरण वगैरे बनवणार नाही, यावेळी जास्ती स्वयंपाक बनवला खपणार नाही आणि दीपकही नाही आहे, फक्त आम्ही तिघंजणच आहोत. म्हणजे बाबा काय तितकी भाजी वगैरे खात नाहीत, सपक करून खातात ते, त्यामुळे फक्त दिनेश मी या तिघासाठीच इथे भाजी बनवत आहे, म्हणून दुसरं काही वेगळं बनवलं नाही, फक्त हीच भाजी मी बनवली. नंतर भात भाकरी हे सगळं बनणार आहे. नंतर चटण्या घातल्या, परतून घेतलं, झाकून ठेवूया.
तर सो आता पुढची कामं म्हणजे भांडे वगैरे क्लीन करून घेते आणि यासोबत या व्हिडिओला इथेच एंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करूनही नक्की कळवा. Bye bye, take care.